हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना.
काय नमस्कार.
बघा आता आले ती बघा.
आता येऊन बसले भाऊ बहिणींना, वाजले जरा तुम्हाला सांगते पावणे अकरा वाजले, अकरा वाजले अकरा.
बघा बॅगा बी अजून उचलल्या नाही त्या. अकरा वाजल्या. तुमच्या दाजींना भेटली आणि त्याच्यामुळंच मी थांबली नाही भावा बहिणींनो, मी आली लवकर.
नाही बरं झालं तू आली ते, कारण की तू एकटी पण होती पुरी घरी, तरी पण तिला साडेसात वाजले ते वाटत यायला घरी.
हा मग काय तर, पण मी दिवस घेऊनच आली. मग दिवसा म्हणजे
नाही मग तुला म्हणलं नाही का, तू आम्हाला फोन केला, आम्ही म्हणलं की पुण्या रोडनं आलोय आम्ही, अजून मुरगुड मध्ये का कुठं जातो.
हा पण आता राजूला त्यासाठीच मी म्हणलं होतं अंधारा इंधाराची लेकरू बायको गरोदर आहे घेऊन, म्हणजे कसं रस्त कसं चांगलं
नाही आता तिला यायचं होतं, ती म्हणले ती चालल्यावर मला नाही करमत, काय करू इथं आता तिथं घडी घडी आपलं, म्हणून ती आली. आता आपण हे पण करू शकत नाही, जास्त फोर्स बी करू शकत नाही भाऊ बहिणीने येऊ नको काय.
तर रस्त्याने ह्यांना नक्षा
हो कुत्रं आडवं येत आहे, मांजर आडवं येत आहे, आता काय सांगायचं तुम्हाला. पण आम्ही बी ऐका ना भिलू नाही. मी तर डायरेक्ट तुम्हाला सांगते, स्वामी समर्थांचं जप लावलं होतं, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, पिंकीनं त्यांनी बी लावलं होतं. आता वाजले होते साधारणपणे तुम्हाला सांगते दहा, म्हणजे तिथनं निघायलाच आम्हाला वाजले होत्या साडे नऊ.
आणि दिवसा ढवळ्या चकव्याने चकवायला रस्त रस्त इसर ही झाले तिने काय म्हणतात.
हा आणि साडे नऊ तुम्हाला सांगते मग वाजल्या ध्यान त्यात मी तुम्हाला सांगते, आम्ही माग तर राजू आमच्यापासून चांगला दोन एक किलोमीटर पुढं, त्या त्याच्या गाडीला ना आमच्या स्कूटीला कुठं ताळमेळ लावायचा. आणि तुमचं दाजी आपलं हळूहळू गाडी चालवत होतं, कशामुळं खड्डा खोलगं आहे तर रस्त्याने, मग असं भिवूनच आपलं स्वतःची पण सेफ्टी घेतलेली कधी पण चांगलं आहे भाऊ बहिणीनं. तुमचं दाजी मग हळूहळूच गाडी चालवायचं. आणि राजूकडे बी पोरगी मायूर झोपली होती
आणि किर वातावरण रस्त्याला तर राहायला बेसूर झ्या रस्त दिसते.
आणि ती एक आहो काय कोण सुद्धा नाही अगो, कोण सुद्धा नाही,
ए राजू
सगळे
राजाव ये ना इकडं. आले ती आता.
ह्यांना ह्याना आवाज काय सुद्धा म्हणजे काय ते काय सुद्धा नाही भाऊ बहिणींना. जे जे असे रस्त्याच्या कडेने कुणाची घरदार हे आहेत का नाही, ती लोक झोपलेली दारं बिरं लावून, इतक्या रातचं कोण राहावं लागतंय राहतंय जाग, दुकानं ही सगळी बंद, विषयच नाही कशाचा.
मग
आणि ह्याचं घर म्हणजे लय आडमार्गी.
माझी तर एवढी तब्येत अशी म्हणजे कंबर हापकल्यावर झालंय भाऊ बहिणीने.
आम्हाला बी तसंच झालंय, काय तुला सांगायचंय आता, हाय बरं.
पण आता पुरीन पुढं कसं आहे, हसून खेळून राहायचं.
हम्म पोरी समोर नाही ना काही जास्त आपल्याला
पुरी मी जर थोडी नर्वस झाली का नाही की पुरी लगेच तोंड पाडते त्या, त्याच्यामुळं त्यांच्या पुढं मला आहे ना काय म्हणतात हसून खेळून राहायचं, लेकरांना नको दुखवायला.
दुखवायला.
त्याच्यामुळं त्यांनी मगाशी आहे ना, आता मगाशी तुमच्या दाजींना मी व्हिडिओ कॉल केला, लगेच पोरगी बा बापाला बघितलं की लागले रडायला.
आता दा
म्हणजे असं पुरींला आहे ना, आणि तिथं घेऊन गेले होतं किती रडतेले समोरासमोर बघितल्यावर.
तुमच्या दाजीला म्हणजे माझ्या मिस्टरांना म्हणलं, म्हणजे तुमचं दाजी म्हणजे माझा नवरा तिथं थांबत होता बरं का, पण दाजी काय म्हणलं की नाही म्हणलं काय शक्यतो गरज, कारण की रूम ही चांगला आहे, ती म्हणलं की सिस्टर ही येतात कधी पहाट, म्हणलं की काल तर मला पहाट साडेतीनला का तीनला सलाईन लावलं होतं म्हणलं ती. म्हणलं की नाही शक्यतो काय गरज, म्हणले तुम्ही पण हे आला दमून म्हणलं की जावा सगळेच घरी. बरं आता मी जर स्कूटी घेऊन यायचं म्हणलं आपला तर नसतं राजूचा आणि माझा तालमेलच लागला नसता भावा बहिणी. त्यामुळे मग दाजी म्हणलं की नका कुणीच थांबवू जावा.
राजू मी काय ती बारकी पोरगी ही म्हणलं हलवा आता तरी हो का आता पाऊस चालू झालाय बाहेर.
पाऊस येतोय काय?
हा दिवसभर पाऊस नाही आला म्हण तरी बरं आहे जरा ही झालं नाही.
हो आम्हाला लागला होता की ना पण बाई पाऊस, आम्हाला पाऊस लागला होता.
आल तर शितुड दुपारा
पाऊस आलत, पाऊस आलता
यायला लागला होता पाऊस, पण तेवढ्यातली तेवढ्यात ही झाला.
पाऊस आलता झाला आम्ही
अगं हे येतोय का नाही हाका मारून कटाळी हो सगळी दमून गेल्यात भावा बहिणींनो. आता उद्या परत जावं लागेल तुमच्या दाजींकडं लवकरच, वाट बघतील ती पण. आता संध्याकाळचं काय त्यांना खाऊ पिऊ घातलंय, म्हणजे हे पण येताना खीर ही खाल्ली वाटतं. आराम करत होता आता मी फोन केला तेव्हा सलाईन लावली होती.
सलाईन लावली होती आम्ही, असताना सलाईन लावली होती त्यांना.
हम्म.
त्यांना जेवू का म्हणजे त्यांना खिरी खाऊ घालून नारळाचं पाणी पाजून.
आणि ती काय होतंय भवायला त्यांच्या पडल्या तर बावीस टाक आणि तिथून सारखं रक्त गळतंय टपा टपा टपा.
हा अहो चांगलं एवढी एवढी फडकं दिलं सगळं भिजलं होतं रक्ताने.
हा रक्त टपा टपा गळतंय ना त्या भवायातून. आता घरी येऊस तर आणि त्याच्यात त्यांना हाय असं कोंडून राहायची सवय नाही, त्याच्यामुळं मग ती जरा लय त्यांना बोर झाल्यावानी होतं या तिथं काय.
हा उद्याचे दिवस घेतले थोडं
हम्म हा
उद्या दिवस
जर आले ती बर का ती येऊस तर परत ती जीवाला दुखदुखी व्हायलच ही घरी येऊस तर.
आराम घेतात. नाही आम्ही आलो होतो की साधारणपणे तुला सांगते आम्ही साडेसात वाजता आलो होतो बघ तिथे श्रीगोंद्यात. मग दाजीपाशी आम्ही बराच वेळ थांबलो ना,
हम्म
मग साडेनऊ वाजेपर्यंत म्हणलं बघ की आठ आठ नऊ म्हणजे चांगलं दोन अडीच तास,
मी तर आल्यापासून तुम्हाला सांगते माझं तर आहे ना कमर पासून खाली असं सगळं अंग म्हणजे ही दुखायला लागलं. मी आल्यापासून जरा आरामच करते हो का. इथं हातरून टाकलंय आणि झोपली या खाली इथं. जेवण्याची सुद्धा इच्छा नाही राहिली.
दोन अडीच तास आम्ही तर थांबलो दाजीपाशी.
होय रे बोलव ग त्याला, मला काय हीच करू वाट नाही, बोलूच वाट नाही. त्याला हाक मारले तरी त्याला ऐकाय येईना.
अगं बॅग तिथे मी लावला
ए राजव अरे इकडे ये. आलो म्हणतोय. काय म्हणतोय?
भूक लागली वाटतं त्याला, जेवायचं. दिवसभर काय खाल्लं का नाही काय नव्हतं त्यांनी, मी बी नाही विचारलं. आल्यावर चहा पाणी विचारलं तर चहा
डोकं नाही का काय का काय सुद्धा नाही, हाय असं गुंडूळ आले गुंडूळ, काय सांगायचं.
असं डोकं नाही विचारलं.
आ ती बघ की तुला मी दिसलं का नाही?
हम्म.
हाय असं गुंडूळ आले, हाय असं.
काय कोण बघायचं या.
पहिले आईला दवाखान्यात नेले भावा बहिणाचे जे पायाचे आग होते ना, ते पाय म्हणले मला आग होते, तर आधी म्हणलं की आम्ही दोघी बी तिथं काय नव्हतं, पण म्हणलं आधी शहरात
तिला बी मी म्हणलं होतं राहू दे म्हणलं, लय धावपळ नको करू
नाही तू राहू दे म्हणले तर, पण भावा बहिणी जीव राहावं काय का आता सांगा बरं तुम्ही.
म्हणलं.
आणि मग आम्हाला दाजींच लागलं होतं ना, तरी दाजी बोलत होतं, म्हणजे एवढी एवढं वाटलं नाही की दाजींचं म्हणजे एवढं त्यांना लागलं असं, पण ज्यावेळेस समक्ष समक्ष बघितलं ना,
हात पायाचा गळाटाच होतोय समक्ष बघितल्या तर.
समक्ष बघितल्यावर लय डेंजर बाबा झालं त्यांना. मी म्हणलं डॉक्टरला बी आपलं आईचं समक्ष समक्ष म्हणलं विचारावं काय आहे ती, डॉक्टरांना विचारलं,
पण तरी पण आहे ना बोलत्यात ती, बोलत्यात सगळ्यांना.
बोलते ते बोलते ते बोलते ते
एवढं तोंडाला नेहमी लागलंय तरी
त्याच्या सहन कर इतका कंटाळा आला असं वाटतंय पडलं तरी झोप नाही, इतका जीव कंटाळा आला.
जेवायची सुद्धा अपेक्षा नाही राहिली माझी तर.
काय सुद्धा नाही. असलं तर बोलणार त्याचे बारा तोंड असतात ते,
जेवायचं सुद्धा आता घेत्या चान्स मारून बरं का भावा बहिणीनं काय काय लोक,
त्याचं ते त्याचं ते असं चालायचं
पण असू द्या. वेळ ही कशी काय काय वेळ ही सगळ्यावर येते, सांगून येत नाही.
प्रत्येकावर. पण अशी वेळ कोणावर नाही यावी, कोणावरच नाही यावी बाबा अशी वेळ.
हा
कसं असतं माहिती
एखादा माणसाला वाटत असेल पुढचा दुःखात असला आणि मी लय सुखात, म्हणजे आपण जर लय सुखात असलं तर आपल्या आपलं ते सुख कायम राहतं असं नसतं. सुख दुखी जन्मात आलेल्या जन्मात सुख दुखी भोगायचंच आहे.
हे बघ खड
मायरू मायरू तर काय आल्यापासून भावा बहिणी नुसती उड्या मार मारून जम झाली.
तिला खेळायला लागतं, खेळा खेळायला तिला म्हणजे असं लय खेळकर आहे माहेर. तुमचं दाजी कुठे गेलं काय माहिती.
<laughs> ती दाजी बी दमला असत्याला. दाजींचं गाडी चालवणं म्हणजे कासवावाने त्यांचंच खरं आहे,
नाही बाय तीच खरं आहे.
आपलं दमाने.
आता बऱ्याच भावा बहिणींची कमेंट येते की तुम्ही हेल्मेट वापरत नाही, तुम्ही हेल्मेट वापरत नाही, तुम्ही हेल्मेट वापरत नाही. आता काय त्या हेल्मेटाला करायचं
आता मला आहे ना त्या पोलीस कंप्लेंटच्या ह्याच्यात म्हणजे काय काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई काय सीसीटीव्ही कॅमेरा असतील त्याच्यात कॅप्चर झाला असेल कॅप्चर झाला असेल. पण भावा बहिणीनं ह्यो गावाकडचा साईट आहे व ही गावाकडची साईट आहे, इकडे रस्त्याला सीसीटीव्ही कॅमेरा नसत्यात.
नाही नाही इकडं आड मार्ग आहे, कशाचं शिक्षण कशाचा कॅमेरा आलाय बाय पोलीस
हा जंगला जुंगलाच्या रस्त्याने कोण सीसीटीव्ही कॅमेरा लावायचंय?
जंगलच आहे इकडं, इकडं जंगल, इकडं जंगल, इकडं रोड, इकडं रोड, इकडला रोड इकडला रोड आहे का नाही तिथं झालं.
आणि कोण लावायचे सीसीटीव्ही कॅमेरा जंगलाच्या रस्त्याने? हा दिवसा ढवळ्या माणसं कोणसं म्हणजे भेटे ती, असं रस्ता आहे.
हो.
तरी मी आहे ना तिथली जे म्हणजे त्या रस्त्यानं जिमला येणं जाणं बंद केलं ना. जिम मग त्याच्यामुळेच मी बंद केली, रातच्या आठ वाजता यावं लागायचं.
बया.
हा म्हणून मी बंद केली ना जिम, नाही तर जात होते ना जिमला मी, त्याच रस्त्याने यावं जावं लागायचं.
काय बाई, तर घरीच आपलं हे केलेलं काय परवडायचं.
हम्म तर तुम्हाला सांगते, रस्त जरा डेंजर आहेत आणि शिवाय रस्त मोठालं नाही तर ना, आणि गावाकडच्या साईडला सीसीटीव्ही कॅमेरा ही नसते, तर त्याच्यामुळं तर लोक गैरफायदा घेतात ना. काय काय ते काय अशा घटना करायच्या आणि पळायचं अशी करते ती, गरीबाचा विचार नाही करायचा.
पण काय काय माणूस किती असतात का ते थांबतात अगं. ते माणूस किती असतात का नाही झालेली चुकी म्हणजे ही पण करायचं की बाबा किती आहे त्या माणसाला लागलंय, किती काय झालंय, आणि ते माणूस तिच्या
हा आता अशीच घटना एक घडली. आमच्या नंदची ननद आहे ना, ती नाही गेली त्या अमोलच्या नंदची ननद, ती नंदा जयरामच्या.
हा ते ऊस का
हा अशीच घटना म्हणजे झाली. पण ती कसं आहे, आपल्याला भोलेनाथाचा हात आहे आपल्या डोक्यावर, त्याच्यामुळं भाऊ बहिणींनो हा आपल्यावर देवाने आणलेलं आलेलं संकट टाळलं, हीच लय देवा मोठं आहे आपल्यासाठी.
पण ती बिचारी केलीच त्याच्यात.
त्याच्यामुळं तुम्हाला सांगते, देवाने आज एवढं म्हणजे घडून पण अं, की म्हणजे काय म्हणतात का नाही, देवाने त्यातून शक्ती पण दिली.
ठेवू का हे कपडे हे करू
हा ठेव ठेव, ती काय आल्यापासून आहे ना अशीच बसली या, उठलं नाही कुणी.
बसली लय कंटाळा लय वांगून गेलाय ग, काय सांगायचं.
आता मला बऱ्याच भावा बहिणींचा फोन पण आलं, काय भावा बहिणींचं उचललं, काय भावा बहिणींचं नाही उचललं. तर त्या भावा बहिणींना मी मनापासून माफी मागते, कारण की मी गडबडीत असल्यामुळं भावा बहिणींना मी काही जणांचं फोन उचललं नाही. तर दवाखान्यात लय धावपळ ही चालू होती ना माझी, त्याच्यामुळं मग मला फोन उचलायला जमलं नाही. आणि जरा त्या पोलीस स्टेशनला पण जावं यावं लागत होतं, त्याच्यामुळं पण मला मग फोन मी जास्त कुणाचं उचललं नाही. तर आणि व्हॉट्सअप तर जास्त मी बघत नाही भावा बहिणींना. आता त्या ज्यांनी मला फोन ज्यांचं उचललं होतं त्या बहिणी मला म्हणत होत्या, पूनमताई आम्ही व्हॉट्सअपला मेसेज केला पण तुम्ही काय बघितला नाही, असं झाले. तर असू द्या, चला भावा बहिणींनो, काय नाही आता जेवत नाही काय नाही, आता घालतेल हीच पोरीला जेवायला, माझी तर जेवण्याची सुद्धा इच्छा नाही.
बोल की, काय म्हणते? नमस्कार मित्रांनो.
हा म्हणलं येतोय का नाही कवाची काय हाका मार.
पोरी भेट होत्या त्यामुळं बसू.
हम्म देते तो वे.
हम्म चप्पल पडली होती ना तुझ्या.
एक माझा हातपाय लाट लाट कापते ते पिलीच्या पप्पाला बी तसं.
अगं तू नको टेन्शन घेऊ, जाऊ दे मरू दे, दाजीला काय सुद्धा होणार नाही.
हम्म.
मला व्हिडिओ नको
नाही, काय नाही होणार त्यांना. देवावर विश्वास आहे माझा.
शंभो शंकरावर विश्वास ठेवा, काहीच नाही होणार.
हा, भोलेनाथावर विश्वास आहे.
मी दाजींना म्हणलं की मी तिथं थांबतो.
काय नाही होणार त्यांना.
मला म्हणलं जातो म्हणलं मायरूला आणि पिंकीला घेऊन जा घरी.
एक माझा हात थरथर कापायला लागले तर हो.
कापतोय तुझा. मग भाऊ बहिणी टेन्शन घ्यायची काय करणार दुसरं.
अरे गळाटाच झालाय माझा राजा, काही म्हणतो. असा गळाटा झालाय की मला आहे ना अवसानच नाही राहिलं. मला भाऊ बहिणीनं मी स्वयंपाक सुद्धा नाही केला.
कसं आहे भाऊ बहिणीला माहित आहे का, मी धीर द्यायचा आहे ह्यांना, पण माझा धीर तुटला की ह्यांचा धीर तुटतोय,
माझा गळाटा झालाय भाऊ बहिणीनं मला आहे ना.
त्यामुळं धीर द्यायचा प्रयत्न मी करतोय.
गप गप बाबा, मला नको आता हे करायला लावू. रडतोय त्यो, त्याच्या बी डोळ्यातून पाणी येतंय ना. माझं जरा आहे ना भाऊ बहिणीनं हातपाय गळटाय लागले ते.
रात्री बघितलं तुम्ही कसं आहे, मला माझ्या मेवण्याने काय दुखवलंच नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी माझा जीव तुटतोय.
हा
माझ्या माझी शपथ सुद्धा आणि माझ्या पोटातल्या एका सुद्धा दाजीसाठी माझा जीव तुटतोय, पण माझ्या बहिणीला धीर द्यायसाठी मी गडगिळतोय आणि मला गडगिळावं लागतंय. मी असा धीर सोडला की मग त्यांचं तुम्हाला सांगतो, तू रडू नको
नाही बाबा, मी नाही रडत. माया पुरी माया तोंडाकडे बघून त्यांचा हात बघ.
बादशाह मी हसून हसून आता खेळून म्हणलं त्यांना, पोरींनो म्हणलं काय नाही, माझी पण चुलती, पण कसं आहे आत्म्यातनं हृदयातनं फाटलोय मी सुद्धा, माझं सुद्धा काळजी फाटलंय, फक्त शांत राहण्याचा प्रयत्न करतोय.
मला असं का व्हायला लागल्यात हातपाय माझं लाटलाट कापायला लागल्यात बाबा.
राहू द्या भाऊ बहिणीनो.